नमस्कार. आपल्या घरात आणलेली एखादी वस्तू, ती कुठलीही घ्या, घड्याळ, एखादं कपाट, एखादा टेबल, खुर्ची, तुमची गाडी, two wheeler, four wheeler धरा गृहीत, ती तुम्ही किती वर्ष सांभाळू शकता एखादी वस्तू? 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, फार झालं तर 15 वर्ष. त्यानंतर ती वस्तू आपोआप अडगळीतच जाते, काढून टाकली जाते किंबहुना. पण एक गोष्ट मला सांगा, एखादं चांगलं पुस्तक तुमच्या कपाटामध्ये असेल, तुमच्या रॅकमध्ये असेल, तर ते पुस्तक तुम्ही काढून टाकून देता कधी? कधीच नाही. ती रॅक तुम्ही लाकडाची एक वेळ बदलाल, पण ते पुस्तक पुन्हा तुम्ही नव्याने नव्या रॅकमध्ये ठेवता, कारण त्याच्यामध्ये काहीतरी विचार असतो, काहीतरी संचित असतं, कुठला तरी इतिहास असतो. आता हाच इतिहास जर तुमचा असेल, तुमच्या जीवनाचा असेल, तुमच्या परिवाराचा असेल, तर तो पुढे पिढ्यानपिढ्या टिकावा असं तुम्हाला नाही वाटणार? त्यासाठीच तुम्ही तुमचं आत्मचरित्र लिहायला पाहिजे. ते कसं लिहायचं त्यासाठी मी तुम्हाला मदत करेल. माझ्याशी संपर्क करू शकता. माझं नाव गिरीधर पांडे, नंबर आहे 7875551972. भेटूयात, कॉल करा, मी तुमच्याकडे निश्चित येईल. नमस्कार.